मित्रो नमस्कार. आज राजकीय विश्लेषण वगैरे काही नाही, एक विनोद तुम्हाला सांगायचा आहे. कैसे हो विनोद, त्यातला विनोद नाही, हा खराखुरा विनोद आहे, जो ऐकून कदाचित हसायलाही नाहीतर फसायलाही. तर झालं असं की आपला Mahendra Singh Dhoni, cricketer M S Dhoni, रात्री दहाच्या सुमारास एका बारमध्ये गेला. पाहतो तर काय, समोर बारमध्ये आधीच आपला रागा बसलेला. रागा म्हणजे पप्पू. धोनी त्या पप्पूच्या शेजारी बसला आणि समोरच्या मोठ्या स्क्रीनवर टी व्ही बघू लागला. रात्री दहाच्या बातम्या सुरू झाल्या होत्या. एका मोठ्या इमारतीवरून उडी मारण्याच्या तयारीत असलेल्या एका माणसाची कथा, म्हणजे ती स्टोरी बातमीदाराने कव्हर केली होती. राहुलने धोनीकडे पाहिलं आणि म्हणाला, अरे धोनी क्या बात है, बरं तो टी व्हीतला माणूस जो आहे तो उडी मारेल असं वाटतं का तुला? तर धोनी म्हणाला, तुला माहीत आहे का काही त्याच्या उडी मारण्याबद्दल? रागा गप्प. हा बाबा काहीच बोलत नाही बघून मग धोनी बोलला की चल मी पैज लावतो यावर की तो उडी मारेल. राहुलने उत्तर दिलं, ठीक आहे, मी पण पैज लावतो की तो असं करणारच नाही. धोनीने खिशातून एक हजार रुपये काढले आणि टेबलवर ठेवले. म्हणाला, चल लागली पैज. राहुलने मग त्याच्या खिशातून पैसे काढून बारच्या टेबलवर ठेवले आणि तिकडे त्या व्यक्तीने इमारतीवरून उडी मारली आणि त्याचा मृत्यू झाला. राहुलचा चेहरा पडला, तो खूप नाराज झाला. पण स्वेच्छेनं त्याने त्याचे हजार रुपये धोनीच्या हातात ठेवले आणि म्हणाला, ठीक आहे, तू जिंकलास, हे पैसे तुझे आहेत. त्यावर धोनी म्हणाला, नाही रे नको, मी तुझे पैसे घेऊ शकत नाही, कारण मी ही न्यूज आधी संध्याकाळी पाच वाजताच्या बातम्यांमध्ये पाहिली होती आणि त्यामुळेच मला माहीत होतं की तो उडी मारणार आहे. आता यावर कहर बघा, आपला राहुल यावर काय बोलतोय, तर मीही पाचच्या बातम्या पाहिल्या होत्या, तेव्हा त्याने उडी मारली, पण तो पुन्हा असं करेल दहा वाजता असं मला वाटलं नव्हतं. तर यावेळी मात्र धोनीने ते पैसे उचलले आणि खिशात घातले. उठून बाहेर पडता पडता तो काहीतरी पुटपुटला, चला उगाच याला पप्पू नाही बोलत लोक. बघा, हसता आलं तर हसा.